Hi friends, welcome to my YouTube channel. आज बघा सर्व आवरून आम्ही चाललेलो आहे लग्नाला. अं, इथे बघा शिवांश देवांशचं पण आवरलेलं आहे. आवरून त्यांना वाटच बघत होते की कधीशी बा- आम्ही एकदाशी बाहेर पडतोय. बघा आम्ही आलतो नंदुबाई, आम्ही पुण्यातच आलेलो होतो. तिथे पुण्यामध्ये आमच्या नंदुबाई आहेत, त्यांच्या तिथे राहिलो आणि अं, सकाळचं दुसऱ्या दिवशी सकाळचं मग लग्नाकडे गेलो. बघा लग्न होतं हॉलमध्ये. बघा इथे पुण्यामध्येच आहे. अजून खूप ट्रॉफिक लागलेलं आहे, रिक्षानं चाललो होतो. बघा लग्न होतं आळंदीमध्ये आणि आता इथून एक दोनच किलोमीटर फक्त राहिलेलं, कार्यालयात होते. बघा फायनली इथे पोचलो. शिवांश देवांश लागलेला रडायला. हे बघा इथे लग्न होणार होतं. खूप छान इथं डेकोरेशन केलेलं होतं. आम्ही चा आलतो. शिवांश देवांशला म्हणलं, अं, सकाळपासून त्यांनी काहीच खाल्लेलं नव्हतं, मग म्हणलं त्यांना जरासा नाश्ता द्यावं, त्याच्यासाठी आलेलो होतो.
इकडे बघा नाश्त्याच आहे.
बघा इथे आहे जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
चला बघा इथे नाश्ता करण्यासाठी आलेले आहेत.
आम्ही इथे आता उपमा घेतलेला आहे मुलांना चारण्यासाठी.
अहो शिवांशला चारत आहेत.
बघा गंधर्व मंगल कार्यालय आहे. इथे मुलांना खाऊ घेण्यासाठी आले होते, कारण आतमध्ये घेतलेला नाश्ता पण मुलांनी काही खाल्लाच नाही. इथे बघा देवांश काय शांत बसायलाच तयार नव्हता, सारखा खेळतच बसायचा. इथे बघा वर्धावा निघालेला आहे, सर्वजण डान्स करत होते. इथे बघा यांचा काही डान्सच संपत नव्हता, सर्वजण डान्स. इथे नवरदेव पण खाली उतरवलेलं त्यांना पण डान्स करण्यासाठी. बघा सर्व फुल एन्जॉय करत आहेत.
बघा सर्वजण किती छान डान्स करत आहेत. इथे बघा सर्वजण डान्स चालू होता ते बघण्यासाठी आलेले होते. खूप जण वर्धाव्यामध्ये डान्स करत होते. आता बघा इथे नवरी मुलगी पण गेलेली आहे, नवरी पण गेली. बघा यांचा पण डान्स खूप छान चाललेला होता. आता झालं बघा इथे संपला. आता आतमध्ये येत होते. इथे बघा आता हे आम्ही येऊन बसलो कार्यालयामध्ये. आतमध्ये सर्वजण येत होते. इथे अक्षदा वाटत होत्या. बघा इथे बघा नवरी आणि नवरदेवाची एंट्री होणार होती, त्यासाठी फटाके लावलेले होते. बघा नवरी आणि नवरदेवाची एंट्री झालेली आहे. इथे सर्व सर्वजण व्हिडिओ घेत होते बऱ्यापैकी.
चिंतामणिस्तेवनं लेण्याद्रं गिरिजात्मजं स्वरदं विघ्नेश्वरं मोदरं ग्रमोरञ्जन संस्थितं गणपते.